मंडळी नमस्कार. आज आपण तुमच्यासाठी अशोक लेलँड दोस्त घेऊन आलो आहोत. मॉडेल आहे 2020चं. बघू शकता तुम्ही नंबर MH 12 SF 9314. ही गाडी 2020ची असणार आहे आणि गाडी एकदम कडक आणि गुड कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं काम आत्ताच केलेलं आहे आपण पूर्णपणे, सर्व्हिसिंग वगैरे, क्लच प्लेट, प्रेशर प्लेट पूर्णपणे आपण पूर्ण गाडीचं काम केलेलं आहे. टायर बघू शकता तुम्ही, बटन टायर टाकलेले आहेत, आत्ताच टाकलेले आहेत टायर देखील बटन. तर पेंट वगैरे करून गाडीचं प्रॉपर काम पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. गाडीचं किलोमीटर झालं सांगायचं झालं 83,783 काहीतरी असंच आहे. आणि आतल्या बाजून तुम्हाला गाडी दाखवतो, एकदम चांगल्या क्वालिटीची गाडी अशी आहे. आपण ही गाडी Shri Renuka speed care private limited हे आपण ब्रेकडाऊनसाठी वापरत होतो. तर कॅम्पर व्हॅन म्हणून अशी वापरायची आपण गाडी ब्रेकडाऊनला वगैरे गाड्या जाण्यासाठी. तर ही अशी गाडी आहे. तर कुणाला समजा तुमच्यापैकी कुणाला घ्यायची असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल त्यासाठी, तर तुम्ही नक्की. तर मित्रांनो, या गाडीची लोडिंग कॅपॅसिटी आहे 1.5 टनाची, 1500 किलो. हे बघू शकता तुम्ही, हौदा देखील आतल्या बाजूने एकदम चांगल्या क्वालिटीचा मजबूत असा आहे. आणि वरचा जो टप आहे तो आपण काढून ठेवलेला आहे त्या साईडनं देखील. या इथे तुम्हाला एक लॅम्प दिलेला आहे. असा आहे आतला व्ह्यू कॅबिनचा. तुम्ही मित्रांनो किलोमीटर किती झालेलं आहे काय ते, 83,757 किलोमीटर झालेलं आहे. आणि या ठिकाणी ड्रायव्हरसाठी बसण्याची एकदम अशी चांगली बैठक वगैरे आहे. आणि त्या साईडला को ड्रायव्हरसाठी पण दिलेले दोन. तर मित्रांनो, आपण तुम्हाला गाडी पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काय समजा डाऊट वगैरे असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करू शकता. तुम्हाला गाडीची पूर्ण माहिती व प्राईस तुम्हाला मेसेजवरती सांगितले जाईल किंवा कॉलवरती सांगितले जाईल. तर तुम्हाला गाडीचा पूर्ण व्ह्यू एकदा मी दाखवून देतो.